मित्रांनो, मुळशीचा मथुर थोड्या दिवसात अं, त्यानं नाव कमवलं आणि पुसेगाव सारख्या मैदानात मित्रांनो त्यानं पाच नंबर केला, बरोबर का?
हो, पाच
पाच नंबर केला. तर अं, कुठला आहे बैल ह्यो?
मुळशीतला.
मुळशीतला. म्हणजे कसा घेतला, कुठने घेतला काय?
बैल आपण गाडीतनं घेतला होता.
गाडीतनं. हम्म.
हम्म, तर गाडी आली ती मित्रा, तिथनं गाडीतनं घेतलेला आपण.
हम्म. गाडीतनं.
हा.
सगळ्या ग्रुपने घेतलाय बैल असं कळलं मला.
हा ग्रुपच्याच नावाने पळतो.
हम्म.
हम्म, फक्त खरेदी भावाची आहे.
हम्म.
फक्त नाव आपलं ग्रुप चार पाच बैल असल्यामुळे ग्रुपचंच नाव लावतो आपण पहिलं.
बैल मालकाचं नाव म्हणजे जे आहे मालक त्याचं नाव काय?
नाही, मग नाव नाही लावत आपण कोणाचं.
नाव नाव काय पण तिचं?
फक्त मथुर
ग्रुपचाच बैल आहे.
नाव नाही सांगत मालकाचं,
ग्रुपचाच मागा महाकाल ग्रुप.
नाही ग्रुपचं.
ग्रुपचाच बैल आहे. हम्म.
ग्रुपचंच बैल.
बरं, कसं नियोजन केलं आता इकडं, म्हणजे गा साईडला कसं आहे तुम्ही आला म्हणजे?
या साईडला येण्याचं म्हणजे आमचे बर्गे बर्गे आणि बाप्पू आणि स्वप्नील भाऊंचं कॉन्टॅक्ट इकडं असल्यामुळं आम्ही इकडं बैल उतरवला आणि बैल इकडं लागला पळायला.
हम्म. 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 इकडे दहा गाड्यात म्हणजे अं, सुरुवातीला कधी पण पळवलं बैल?
सुरुवातीला बैल तसा दीड दोन वर्ष आले पळतोय.
हम्म, दीड दोन वर्ष.
हम्म.
पण अं, दीड दोन वर्षात गट सेमी काढते बोला.
गट सेमी काढतोय, गट गावतोय, पा- सेमी नव्हती म्हणजे पायऱ्यामुळे मार खात होतो बैल.
गट गावतोय आपल्याला सेमीला काय होतं, पायऱ्यामुळं मार खायचा.
बर, गट सेमी. आता मग बापूजून तुमचं कसं कॉन्टॅक्ट झालं? पुसेगावचं जे पाच नंबर केलं तुम्ही, कसं केलं काय?
बापूंनी बैल पाहितला होता आपला पळताना एक चार पाच मैदानात.
हम्म.
अं, मायणीच्या मैदानात बापू आलते, बकासूरचा पायरा करा ऍक्च्युली.
हम्म. हम्म.
त्यांनी तिथं बी बैल आपला पळताना बघितला.
हम्म.
मग त्यांना त्यांच्या काय मनात बसलं, ते बोलले बैल पाहिजे.
हम्म.
आम्ही बी त्यांना न थांबता नाही काय म्हणता पाच मिनिटं थांबा म्हणलो, लगेच त्यांना म्हणलं तुम्हाला बैल दिला. अशा हिशोबाने पुसेगावचा पायरा झालता. आणि आज बी
पण त्यांना बैल देऊन काय असा पस्तावा झाला नाही. गाडी एक नंबर पाळली, सगळ्यांच्या मनावर राज्य केलं.
हम्म.
बैल पण आपला चांगला पळाला. बैलाचं म्हणजे शून्यातनं जग निर्माण केल्यागत बैल आहे. बैल छकडीला झोपला तर बैल बसवत होता खाली पहिला, पण बैलानं आपल्याला करून दाखवलं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही त्यासाठी एवढं केलं, त्यानं आपल्याला करून दाखवलं, सगळं दाखवलं त्यानं पण.
हम्म. आतापर्यंत किती मैदान इकडे राहिला पण तू?
आतापर्यंत दोन मैदान राहिला की बैल आपल्या इकडं
दोन मैदान, आणि ती पण एक मोठ्या मैदानात एवढ्या मोठ्या,
मोठ्या मैदानात राहिला. पुसेगावचं तिथं दुसरं मैदान इकडं राहायचं.
म्हणजे त्याच्यात एकदा राहिला होता.
राहिला होता, राहिला होता.
मावळ मुळशीत गेल्या वर्षी दोन वेळा बैल राहिला आपला.
पण एवढा असा कोण
दोन वर्ष, दोन वेळा.
हो, दोन वेळा राहिला मावळ मुळशीत.
पण अं, बापूंनी बरं का अं, गावचं मैदान बघा, गावचं मैदान होतं.
हो
अनेक लोक म्हणत होते की बकासूरचा, म्हणजे मोठ्या मोठ्या बैलांचा, अं, काय काय लोकांना मग वाटत होतं की बकासूरचा पायरा आहे, काय काय लोकांना वाटत होतं की मोठा बैल बापू घालतील.
बापू घालते बरोबर.
हम्म, पण हा बैल घातला.
बापूंनी तसं बोलून दाखवलं होतं.
हम्म.
बाप्पू म्हणजे आम्हाला पण म्हणले होते की मला चांगल्या चांगल्या बैलावाल्यांचे फोन येतात.
हम्म.
बापूंनी बैल आपला पळताना बघितला आणि बैल पुसेगावला राहण्यात सर्वात मोठा जर मोलाचा वाटा असेल तर तो बापूंचा आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे बापूंनी आपल्यासाठी पण केलं, आपल्या बैलासाठी पण केलं आणि त्यांच्या बैलासाठी पण केलं.
बर.
बापूंनी लय जण बापूंना विचारत होते की तुम्ही कुठला पायरा केला, कुठला पायरा. अनेक जणांना असं बापूंनी असं दोघा तिघांना सांगितलं, ते म्हणले हा हा बैल गट काढतोय, सेमीला राहत नाही, तुम्ही पायरा कसा काय केला.
हम्म. हम्म.
बापूंनी त्यांना बोलून दाखवलं की तो गट पण काढणार, सेमी पण काढणार आणि फायनल पण काढणार.
असं करून
म्हणजे पुसेगावचं त्यानं अं, पाच नंबर केला, कसं वाटलं, काय आनंद होता ग्रुपचा तुमचा? म्हणजे तुम्हाला असं वैयक्तिक दुसऱ्या मैदानात राहिला तरी एवढा आनंद झालाच असता, पण त्यानं पुसेगाव मैदान, पुसेगाव सारख्या मैदानात राहायचं म्हणजे अं, काय काय यांचं आयुष्य जात.
हो बरोबर आहे.
नाही, आनंद वेगळाच होता. आता माणसं घरनं येताना बांधून येतात, ह्यो बैल येणार, त्यो बैल येणार, त्या गाड्या राहणार, ह्या गाड्या राहणार, पण ह्या गाड्या राहणार, त्या गाड्या राहणार, पण अं, जाऊन असं सगळी बैल आलेली पळायला, नशिबाचा भाग असतो शेवटी, काय होईल ते जाईल.
बंद. हम्म.
पण अं, बैलानं आपल्याला करून दाखवलं, बैल राहिला तेवढ्या गाड्या.
बरं तो आनंद काय होता तुमचा घरचा?
आनंद म्हणजे घरचा जल्लोषच होता तिकडे सगळा.
हम्म. मुळशीला काय आहे? कसं वरात काढली त्याची?
हा, मिरवणूक वगैरे काढली ना,
मिरवणूक काढली होती ना दुसऱ्या दिवशी मिरवणूक काढली.
दुसऱ्या दिवशी मिरवणूक झाली, कारण का आपल्याला पुसेगाव मधनं जायला लय टाइम होणार होता.
मिरवणूक. हम्म.
त्या दिवशी काय करता नव्हते आणि
तीन वाजले घरी जायला,
हम्म.
त्या दिवशी आम्हाला पोचायला तीन वाजले
घरी त्या दिवशी तीन वाजले.
आणि बैल पण दमला असेल.
पहाटे आणि बैल बी थांबला होता, प्रवास बी लांबचा होता.
हम्म.
मग दुसऱ्या दिवशी आपण नियोजन केलं होतं, चांगलं सुंदर अशी मिरवणूक वगैरे झालं.
ह्याचा मथुर का नाव ठेवले हो?
मथुर त्याचं लहानपणापासूनच नाव ठेवलं आणि सगळ्यांना आमच्या इकडे मथुर कोणाकडे नव्हताच मुळशीत, मावळ मुळशीत.
लहानपणा. हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही त्याचं लहानपणा आदतपणातच त्याचं नाव मथुर ठेवलं होतं.
बरं ह्याचं स्पीड कसं आहे खाली वरपर्यंत? खाली जास्त आहे का वर जास्त आहे?
बैल आपला एक सारखा
एकसारखा पळतो
एकसारखा. खाली उजवी खांदी आहे का डावी खांदी आहे?
तसा बैल आपला दोन्ही खांदी पळतो आतून.
हम्म. हम्म.
मग आपण आता उजवीला त्याला एक चार मैदान झाले बाहेरून हाणतोय त्याला.
बाहेरून आणतोय
पब्लिकने पण पळते आता
पब्लिकला पळतोय उजव्या खांदी,
पब्लिक पळतो.
उजव्या खांदी.
गावात दहा नंबर फाटीनं सेमी काढलाय पब्लिकने,
त्याला पब्लिक एक सारखं
ह्योच होता.
ह्योच बैल पक्षातून, ह्यो बैल बाहेरून.
तर बघा मित्रांनो, पुसेगावात ज्या बैलांना गावची गाडी दहा नंबर तासावर सेमी काढलेला इकडून पळत होता आणि पुसेगावचं पब्लिक तर तुम्हाला माहितीच आहे.
सेमी कडे काढून.
हो.
बरं आता अं, कसं म्हणजे नियोजन कसं?
सकाळचं काय नाही आपलं, सकाळचं त्याला कुटी खुराक आणि उन्हा बांधायचा.
हम्म हम्म.
उन्हा बांधायचा.
मैदान मैदानावर यायचं.
मैदानावर यायचं काय नाही, मैदानावर आलं की त्याला आपलं टेम्पोत भरायचं. आदल्या दिवशी जाऊन लांब असलं की आपले ते मित्र आहेत आमचे बरगे, त्यांच्या गोठे
लांब मैदान असेल तर आदल्या दिवशी, आदल्या दिवशी
अं, सुरुवात कशी म्हणजे सुरुवातीला पैर भेटत नव्हतं, काय काय संघर्ष केला?
बैलाला अजूनपर्यंत पैरच होत नव्हतं.
हम्म.
आता बैल जसा पुसेगावला राहिला तसे आता हे मोठ्या बैलांना रे पैर द्यायला लागले.
हम्म.
आणि आम्ही वायद्या देऊन घालायचो दोन नंबरचा बैल, जो बैल गट काढायचा त्याला आम्ही वायदी देऊन बैलाला बैल घालायचो, पण बैलाला बैलच पुरत नव्हतं.
हम्म. वायदी किती दिली आता
वायदी आम्ही बरीच वायदी दिलेली,
तरी आकड्यात म्हणलं तर?
पाच सहा लाख रुपये घालवले होते आम्ही बैलाला.
मित्रांनो बघा, एक पाच सहा लाख रुपये म्हणजे त्यांचा ग्रुपचा बैल होता म्हणून ह्यांना एका माणसानं घाललं सुखाचा. एका मैदानाचा खर्च किती
एका मैदानाचं म्हणजे आपल्यासारख्या माणसाला तीस चाळीस हजार रुपये पण जास्त आहेत.
तिकडे यायचं म्हणलं तर वायदे सकाट.
हो,
बैल आदल्या दिवशी आणावा लागतो इकडं,
तरी आज
हम्म.
त्याचं खाणं पिणं आहे, तिकडून खोराक घेऊन यायचा, इथं पोरं सांभाळायची, तिथनं इथनं भरून तिथनं प्रवास आहे परत.
हम्म.
बैलाचा बराच खर्च आहे मैदानाचा म्हणायला गेलं तर तसा, इतक्या लांब नाही येतोय बैल.
इतक्या लांब येतोय. बरं आता तिथं तिकडं कुठं त्या भागात कसा पळत होता पहिल्यापासून इकडंच काय?
त्या भागात आपला तीन फेरच पळायचं जास्ती आणि तीन फेरे आमच्याकडे जरा मैदान कमी भरायचे मावळ मुळशीत. मग आम्ही सेकंदाला त्याला चार पाच वेळा हाणला, सेकंदात पहिल्याच बाहेर लावायचा, दुसऱ्या राऊंडला फायनलला थोडाफार काना मात्रात पडायची गाडी, एक दोन मिलीने गाडी पडायची त्याची.
हम्म. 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 बरं आता स- अं, पहिल्यासाठी तुम्हाला फोन येत असतील भरपूर.
फोन येत होता.
हो येतात ना फोन.
हम्म.
मग आता जसं जसं मोठ्या बैलात पळल किंवा जसं जसं चांगल्या बैलात ते त्याचं ऑलरेडी चांगल्या बैलात अं, पळत नव्हता, त्यामुळे गट सेमी गट सेमी पर्यंत व्हायचं.
हो
पण अं, बापूनी बापूंचा पक्ष पण भरपूर पळतो.
बरोबर
चांगला बैल पळतो.
बापू गाडी एक नंबर, गाडीला स्पीड लय आपल्या या गाडीला.
स्पीड स्पीड लागते. आज पण तीच आणली.
हा, या गाडीला स्पीड आज पण तीच गाडी, आज बी एक नंबर गाडी पडली तळापासून तर
दोन्ही बी बैलाला तळातून तळातून निकालापर्यंत पाहिजे
हम्म.
वरपर्यंत.
एवढं स्पीड आहे.
आज किती नंबर असेल पण?
पुसेगावला बी सुट्टा निकाल गेला, तर ग- घाटाला सुट्टा सुट्टा निकाल घेतला, सेमीला सुट्टा घेतला, फायनलला अंधार पडल्यामुळे आपण बैल काय कधी अंधारात हाणलेला नाही आजपर्यंत, त्याच्यामुळे थोडासा खाला मारा आम्ही पाच नंबर झाला तिथं, आनंदच आहे तिथला बी.
हम्म.
आणि आज बी सुट्टीच गाडी पडली, चौदाव्या गटात गाडी पडली आपली, चार नंबर तासावर गाडी होती आज.
मित्रांनो बघा तर अं, मथुर असंच अं, गुलाला इतक्या लांब येत आहे, कसं होतं, माघारी जाणं पण म्हणजे गट गट सेमी गुलालात राहिले म्हणजे बरं असतं. पैसे किती गुलालात राहिल्यानंतर तुम्ही
बरोबर आहे, बरोबर आहे.
पैशाला किंमत नाही याच्यात, गुलाला गुलाल गुलाल हा महत्वाचा आहे, पैशाला मोल नाही इथं.
पैशाला मोल नाही राहत.
आम्ही खरं सांगतो तुम्हाला, आम्ही ऍक्च्युली पैशासाठी नाद करीत नाही, आम्ही करतो आमचं नाव ग्रुपचं आणि आम्हाला गुलाल भेटला ना आम्हाला आनंद खूप होतो.
हम्म हम्म हम्म.
आम्ही पैशासाठी आजपर्यंत हा नाद केलाच नाही आणि आमचं कुठलंही पोरगं पैशासाठी येत बी नाही कुठं मैदानात.
बरं, आतापर्यंत इथल्या कुठल्या कुठल्या पायऱ्यात पडलाय काय?
आतापर्यंत आम्ही लक्ष्मणराव सोबत पळलो आणि त्यांचं एक
हम्म.
बापूंच्या पक्षावर.
दुसरा सुंदर म्हणून वासरू लक्ष्मणरावच्या वाटेवलं आणि दुसरा बापूंसोबत आता पळतोय, दोन मैदान झाले.
हम्म. आता हे पायरा बापू म्हणलं फोडायचं नाही.
नाही तसं काय नाही, काय बापूंनी शब्द दिला की आम्ही लगेच बैल घेऊन येणार.
हम्म.
बापूंचा शब्द आम्ही मध्यरात्रीत कधी बी फोन आला ना बापूसाठी आम्ही रात्रीत हजर असणार, कारण का त्या माणसाचं आपल्याला लय मोठं योगदान आहे की त्या माणसाने आम्हाला हिंद केसरी करून दिले, त्याच्यामुळे त्या माणसाने आम्हाला कधी मध्यरात्रीत जरी आवाज दिला त्या
बापूंचा शब्द नाही पडत.
हम्म.
माणसासाठी आम्ही रात्रीत सुद्धा हजर आहे तिथं बैल घेऊन.
नाही.
नाही, बकासूर सोबत आपला बैल नाही पळला, कारण का एकच खांदी, तो बी उजवीनी पळतो, हा बी उजवीनी पळतो.
हम्म. हम्म.
भविष्यात आम्ही पळवून एखाद दिवशी गाडी.
हम्म.
आणि आपला जो घरचा बैल आहे मार्शल, त्याची न बकासूरची गाडी आपली पळलेली आहे बिनजोडला.
हम्म.
हा, चांगली अशी गाडी पळलेली,
बिनजोडला तिथं.
मैदानात पण पडली
मैदानात बी पळली, आपली मावळ मुळशीत पळलेली आहे गाडी ती.
आता बकासूरचं तुमचं अंतर किती आहे म्हणजे एक?
बघ
एक अं, पाच सहा किलोमीटरचं अंतर आहे आमचं त्यांच्यात, जवळजवळच गाव आहेत आमचे.
हम्म. आता स- म्हणजे बैल म्हणजे एका गावात झाल्यासारखं आहे.
हा, एका गावात झाल्यासारखं.
हम्म. मैदानावर यायचं म्हणलं की आता खाली पण गेलता तुम्ही सगळेच,
कुठं खाली,
हो, खाली मैदानाला
म्हणजे खाली
हा
गेलतो ना, खाली बैल
सोडायला.
खाली संघ एका मिरच्या बैल काय आम्ही वेगळे नाही, एकच आहे.
सोडायला. आम्ही आमचं तसं काय,
हम्म.
आमचं आणि त्यांचं काय तसं काय नाही, आम्ही एकामेकीची बैल सोडायला असतो, धरायचं तसं काय नसतं.
हम्म. म्हणजे एक खांदा असल्यामुळे नाही तर बकासूर बरोबर पळाला असतं.
हा, एक खांदा असल्यामुळं आम्ही पायरा नाही जोडला, कारण का आपला घरचा बैल होता डावीचा, ते सोबत मैदानात बी पळलो, अं, बिनजोडला बी पळलो, बिनजोड बी केल्या दोन्ही बैलांनी.
हम्म. हम्म.
हा.
ओके.